नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी Breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गातील बदलीबाबत ग्राम विकास विभागामार्फत दोन महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकातील बाबीचा विचार बदली करताना घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. ग्राम विकास विभागामार्फत दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित परिपत्रकानुसार सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे की दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रामध्ये नमूद असणारा मुद्दा क्रमांक अ मधील दोन मध्ये विनंती अर्ज करूनही हे शब्द वगळण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर न्यायालयाने दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या दिलेल्या निर्देशनानुसार याचिकेकर्ते शिक्षक बदलीबाबतची कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहे. यामध्ये नमूद आहे की दिनांक पंधरा फरवरी दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयामधील नमूद करण्यात आलेल्या बाबीचा विचार करून महिला शिक्षकांना दुर्गम भागामध्ये नियुक्ती पदस्थापना दिली जाऊ नये अशी बाब नमूद आहे. त्यानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सदर याचिकाकर्ते शिक्षकांच्या बदलीबाबत आवश्यक ती नियमित कार्यवाही लवकरात लवकर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर निर्देश हे जिल्हा परिषद सातारा, पुणे, ठाणे व पालघर यांना देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.